हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वे? मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन Vlog मध्ये. तर आज माझी ॲनिव्हर्सरी आहे, थर्ड वेडिंग ॲनिव्हर्सरी. आणि खूप जणांचे प्रश्न होते की ताई तुझं Love मॅरेज आहे की अरेंज आहे, तुझी Love story सांग ना. हे 3 ते 4 महिन्यापासून मला DMs येत होते, कमेंट्स येत होते, पण मला पॉसिबल नाही झालं त्याचं आन्सर करायला. म्हणजे अर्ध्या लोकांना तर माहिती आहे आमचं Love मॅरेज आहे, पण मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार होते, पण क्रिशामुळे आणि घरातल्या कामांमुळे जमलंच नाही मला बनवायला. आणि मी क्रिशाचा बड्डे होता तेव्हा तिचे पप्पा येणार होते, मग मी असं डिसाईड केलं होतं की तिचे पप्पा आल्यावरती म्हणजे सोबत आम्ही Love story चा व्हिडिओ बनवेल. आणि म्हणून मग त्यांचं सुट्टी पण कॅन्सल झाली, क्रिशाच्या बड्डेला पण त्यांना यायला नाही जमलं. मग ते मला बोलले की ॲनिव्हर्सरीला मी नक्की ट्राय करेल, पण ॲनिव्हर्सरीला पण नाही पॉसिबल झालं. म्हणून म्हटलं आता खूप प्रश्न येत होते त्याच्यावरती आणि मग आणि सारखे विचारतात Love मॅरेज की अरेंज, प्लीज सांग ना, तुझी Love story सांग ना, कमेंट्स आणि मेसेज पण. म्हटलं आता हिचे पप्पांचं काय कधी येतील माहीत नाही, अजून पण त्यांचं सुट्टीचं तारीख फिक्स नाही आहे. म्हणून म्हटलं आता चला मी एकटीच बनवते. आणि खूप मोठी स्टोरी आहे म्हणून आपण part 1 part 2 तुम्हाला अगोदर तर मला तुम्हाला thank you बोलायचं आहे, कारण की मैं राजा तू राणी आमच्या या दोघांच्या डान्स व्हिडिओवरती तुम्ही आम्हाला इतकं प्रेम दिलं, इतकं म्हणजे 14 मिलियन क्रॉस झाले त्या व्हिडिओला, म्हणजे इतकी आवडली लोकांना ती आमची व्हिडिओ डान्सची, त्यासाठी खूप thank you. म्हणजे ती व्हिडिओ खूप Viral गेलेली, म्हणून त्याच्यावरूनच आम्हाला खूप सारे मेसेजेस आलेले की म्हणजे Love मॅरेज आहे की अरेंज आहे, प्लीज तुमची Love story शेअर करना, वाव असं तसं, म्हणजे खूप, पण जमलंच नाही. आणि ती व्हिडिओ आम्ही बनवली, त्याच्यानंतर 2 दिवस म्हणजे दुसऱ्याच दिवशी हे ड्युटीला गेले, म्हणून त्याच्यानंतर आमचे व्हिडिओज पण नाही आले. नाहीतर नंतर पण आम्ही खूप सारे व्हिडिओज काढणार होतो, पण पॉसिबलच नाही झालं. पण ती व्हिडिओ खूप Viral गेलेली आमची, त्यासाठी खरंच खूप thank you. माहिती आहे आत्ता ना 1 वाजला आहे आणि मी क्रिशाला झोपवलं आहे आतमध्ये. रात्रीचे 1 वाजलेत हा, दुपारचे नाही, रात्रीचे 1 वाजलेत आणि क्रिशाला मी 12 वाजल्यापासून झोपवते आहे. आणि आज मी 11 वाजताच सगळं सर्व करून ठेवलं. 10लाच क्रिशाला जेवण वगैरे दिलं आणि मग मी 11 वाजता जेवले. आणि मग नंतर तिला झोपवण्याचाच ट्राय करत होते, पसारा वगैरे आवरला, बेडरूम आवरलं, मग तिला झोपवायला घेतलं, पण ती झोपतच नव्हती. तिला इतकी झोप येत होती, इतकी झोप येत होती ना, पण झोपत नव्हती. मग लाईट वगैरे सर्व बंद केलं आणि मग तिला झोपवलं आता कसं तरी. आणि मग फटाफट रेडी झाले. आणि हा क्रिशाच्या पप्पाचा फेवरेट ड्रेस आहे. आमच्या लग्नाच्या वेळेस क्रिशा पण नव्हती तेव्हाचा, मग ह्याच्यावरती माझा आणि यांचा फोटो पण आहे, मी स्टोरीला टाकला आहे. मग म्हणून मी हे घातलं आणि थोडंसं नॉर्मल रेडी झाले आणि म्हटलं चला आज तुमच्या सर्वांसोबत शेअर करते आमची Love story. अगोदर ना लग्नाच्या अगोदरचं सांगते, नेक्स्ट पार्टमध्ये लग्नाच्या नंतरचं सांगते. तर क्रिशाचे पप्पा माझे आत्याचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा. आणि सख्खी आत्या नाही, पप्पांच्या काकांच्या मुलीचा मुलगा, पप्पाच्या काकाच्या मुलीचा मुलगा, चुलत, माझ्या पप्पाच्या चुलत बहिणीचा मुलगा आहे हे माझे हजबंड. तर झालं असं की आम्ही जेव्हा लहान होतो, शाळेत होतो, तेव्हा हे गावी राहायचे सोलापूरला आणि मी इथे मुंबईमध्ये. तर अगोदर आम्ही लहान होतो, पण गावी एवढं येणं जाणं आमचं नव्हतं. आणि पाचवीला मी पहिल्यांदा, I think चौथी का पाचवीला मी गावी गेले, तेव्हा आम्ही भेटलो होतो. फर्स्ट टाईमच भेटलो होतो. पप्पा आणि हे असं भेटले होते, पण आम्ही नव्हतो भेटलो. नंतर मग सुट्टीला आम्ही गावी जायला लागलो. मी पहिल्यांदा पाचवीत गावाला गेलेले, तेव्हा आम्ही भेटलो. मग त्याच्यानंतर असंच नॉर्मल होतं सर्व. मग नेहमी नेहमी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही गावी जायचो. तर मग सातवीमध्ये ह्यांना मी आवडायला लागले, सातवीमध्ये. आणि मला दोन भाऊ आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, आणि ते खूप स्ट्रिक्ट होते. आणि मी इतकी म्हणजे तेव्हा असं काही नव्हतंच बाबा. तर मग त्यांना मी आवडायचे आणि मला माहीत नव्हतं एवढं. मग आठवी नववीमध्ये मला थोडेसे आवडायला लागले नववीमध्ये. मग त्याच्यानंतर त्यांनी मला नववीमध्ये प्रपोज केला. मग नववीमध्ये तर पॉसिबल नाही बाबा. आणि माझा लहान भाऊ तो खूप स्ट्रिक्ट आणि खूप डेंजर, म्हणून मग मी त्यांना बोलले की नाही बाबा, इतक्या लवकर तरी नाही. आणि ते इतक्या लांब, मी इथे मुंबईला, आणि नववी दहावी नको बोलले, मी नाही बोलले तेव्हा त्यांना. मग त्याच्यानंतर नववी पण गेली, मग दहावीमध्ये आणि इतके सीन झालेत ना, म्हणजे सक्का असून पण प्रवास इझी नव्हता, बिलकुल इझी नव्हता. आम्ही खूप वर्ष म्हणजे हे खूप म्हणजे आम्ही Relationship मध्ये खूप लेट आलो. मग दहावीमध्ये असं झालं, त्यांनी मला परत प्रपोज केला दहावीमध्ये. तेव्हा आमचे एक्झाम्स वगैरे झाले होते. मग प्रपोज केला. मग मी विचार केला चला आता हा बोलूया. मग दहावीमध्ये मी त्यांना हो बोलले. आणि पण झालं असं, मग मी घरी आले इथे, गावाला गेलेलो आम्ही, तेव्हा त्यांनी मला प्रपोज केला, मी हो बोलले. मग त्याच्यानंतर मग कॉलेजचं वगैरे बघायचं होतं, मग मी इकडे आले. मग त्याच्यानंतर असं झालं की मी त्यांना कॉल केला. तेव्हा मला ना छोटा डब्बा मोबाईल दिलेला माझ्या घरातल्यांनी. मग मी काय केलं, मी त्यांना कॉल केला. त्यांना कॉल केला तर माझ्या दुसऱ्या आत्याने फोन रिसीव्ह केला आणि मग मी होते फोनवरती. मग त्यांना थोडासा डाऊट आलं होतं त्यांना बघून. म्हणजे आम्ही दोघांना खूप जरा बोलायचो, असं म्हणजे बसायचो एकत्र, तर त्यांना थोडासा असा डाऊट आला होता. मग त्यांनी माझा कॉल उचलला आणि त्या मला बोलल्या की तू कशाला म्हणजे ह्याला फोन, कुमारला फोन करतेस, असं तसं, पप्पांना नाव सांगू का? आणि मग माझी फाटली. फाटली म्हणजे मी खूप घाबरले. मी बोलली नको बाबा, माझं पप्पा आणि पप्पाने दादूला सांगितलं तर दादूने पप्पाला सांगितलं खूप मला मारतील. म्हटलं मग मी काय केलं, मला त्यांच्यावर खूप राग आला की तू तुझ्या मावशीला का फोन दिलास. मग मी काय केलं, मी त्यांना मेसेज टाकला की बाबा आपला काय नाही आहे, मला शिकायचं आहे आणि माझ्या घरी वाट लागली तर हे हे असंच होऊन जाईल. तेव्हा तेव्हा एवढी बुद्धी पण मॅच्युअर नव्हती ना, आपण मॅच्युअर पण नव्हतो तेव्हा, असंच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून हे. मी बोलली नाही बाबा नको. मग मग नंतर मग परत स्किप झालं. मग माझं कॉलेज, मग त्यांचं कॉलेज, मग 2-3 वर्ष आमचे असेच निघून गेले. त्याच्यामध्ये पण खूप अप्स अँड डाऊन्स आले. मी मिडलचं थोडं सांगत नाही, स्किप करते. आम्ही असं नॉर्मल बोलायचो पण Relationship मध्ये वगैरे नव्हतो, ॲज अ फ्रेंड म्हणून बोलायचो. मग 12वीमध्ये पण परत ते मला बोलले. परत म्हणजे आम्ही विचार केला की म्हणजे त्यांना मी हवीच होती, ते माझ्यावर खरंच खूप प्रेम करायचे. पण मी इथे मुंबईला, ते गावी. मग असं खूप वेळा व्हायचं, म्हणजे मी असं विचार करायची की नाही बाबा तो तिथे काय करत असेल माहीत नाही, म्हणून मग मी खूप इग्नोर करायचे, खूप इग्नोर करायचे. मग 12वीमध्ये पण मी त्यांना हा बोलले, परत नाही बोलले, म्हणजे मी कन्फ्यूज होते, मला समजायचंच नाही. मग ते पण जाऊ द्या, ते सर्व जाऊ द्या. मग त्याच्यानंतर खूप अप्स अँड डाऊन झाले. मी मिडलचं पूर्ण 11वी, 12वी, हां 13वी, 14वी पूर्ण स्किप करते, कारण की आमचा हा ना हा नामध्येच चालू होतं. ते त्यांचं कॉलेज करत होते, मी माझं माझं कॉलेज करत होते. मग त्याच्यानंतर 14वी 15वीमध्ये असं झालं की म्हणजे हे इथे पुण्यात आले अकॅडमीमध्ये शिकण्यासाठी. मग मग त्याच्यानंतर आमचंच असं फोनवरती बोलणं व्हायचं आणि तेव्हा ना माझ्या लाईफमध्ये थोडं असं म्हणजे खूप असं सिरियस एकदम मी स्ट्रेसमध्ये असायचे, म्हणजे एकटं एकटं फील व्हायचं मला आणि खूप म्हणजे एकटी पडले होते मी. मग मग नंतर विचार केला आणि इथल्या आपल्या म्हणजे सर्वच मुलांना नाही बोलत आहे मी, पण मला असं भीती वाटायला लागली की मी म्हणजे जे म्हणजे बॉईज मला विचारायचे की तर आपण Relationship मध्ये येऊया, की मला तू आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. पण मला असं ट्रस्ट, म्हणजे मला ट्रस्ट इश्यू होता मुलांवरती, म्हणजे मला असा विश्वास नाही व्हायचा. मग म्हणून मग मी विचार केला की जो आपल्यावरती प्रेम करतो आपण त्याच्यावरती प्रेम केलं पाहिजे. आणि हा खरंच माझ्यावरती खूप प्रेम करायचे, हे माझ्यावर खूप प्रेम करायचे. मग मी त्यांना फोन केला. म्हणजे मी त्यांना पूर्ण 10वी 11वी 12वी हेच की हा ना हा ना हा ना असंच करत होते, म्हणून त्यांना पण माझ्यावरतून विश्वास गेलेला. मग पण ना ॲट the end मी ते माझ्यासाठी खूप वेट केला त्यांनी, माझ्यासाठी खरंच खूप माझ्यासाठी थांबले ते. पण मग मी 14वी 15वीला त्यांना बोलले की ठीक आहे, मला ना तुमच्यासोबत राहायचं आहे आणि हे फायनलवालं आहे, मी ह्याच्यानंतर असं म्हणजे हे नाही करणार. आणि ते तेव्हा हे पोलीसचं हे देत होते, एक्झाम देत होते, भरतीचं हे करत होते. मग मी बोलली की ठीक आहे, आपण राहूयात सोबत, बघू कसं काय ते. तर मग झालं असं, आम्ही 14वी 15वीमध्ये Relationship मध्ये आलो. मग नंतर ह्यांची एक्झाम सुरू होत्या आणि माझं पण कॉलेजचं सुरू होतं. मग मी एकदाच डिसाईड केलं की बाबा आता करायचं आहे तर ह्यांच्यासोबतच लग्न करायचं आहे आणि ह्यांचा एकदा हात धरला की मला तो बिलकुल सोडायचा नाही आहे आणि बस झाला, आता मला ह्यांच्याशीच लग्न करायचं आहे, कारण की ते खरंच माझ्यावर खूप जास्त प्रेम करायचे. आणि मी असं डिसाईड केलं की आपण कोणावरती प्रेम करतो हे इम्पॉर्टंट नाही, समोरचा आपल्यावरती म्हणजे जो आपल्यावरती प्रेम करतो आपण त्याच्यावरती प्रेम केलं पाहिजे. हे ते मला नेहमी बोलायचे की बघ, मी तुझ्यावर खूप प्रेम करतोय, तर तू मला नको सोडून जाऊस. ते कन्फ्युज्ड की खरं आहे का बघ हे ते. मी बोलली ठीक आहे, मी बोलली पक्का आहे, आपण एंगेजमेंट करूया, वाटलं तर तुम्ही तुमच्या मम्मीला सांगा, मी माझ्या घरी सांगते. मग मी माझ्या घरी लगेच सांगितलं की भाऊला आणि माझ्या घरातल्यांना अगोदरच हे खूप आवडायचे. अगोदरपासून त्यांना ह्यांनाच मला म्हणजे ह्यांच्यासोबतच लग्न व्हावं असं माझ्या घरातल्यांना वाटायचं आणि ह्यांच्या पप्पांना पण वाटायचं. मग त्याच्यानंतर ह्यांना ह्यांच्या मम्मींना मनवायचं होतं माझ्या आत्याला, कारण की त्या रेडी नव्हत्या. म्हणजे रेडी मीन्स रेडी होत्या, बट कसं की त्यांना थोडं असं नाही का मुंबईची नको आपल्याला, गावाची करायची आहे असं होतं त्यांचं. आणि माझ्या घरचे तर रेडीच होते, कारण की त्यांना हे खूप जास्त आवडायचे, यांचा स्वभाव खूप जास्त आवडायचा.
म्हणून मग मी माझ्या घरातल्यांना सांगितलं, माझ्या घरातले तर रेडी होते. मग ह्यांनी पण ह्यांच्या मम्मीला हळूहळू थोडंसं म्हणजे 1-2 महिन्यात सांगितलं. मग आमच्या घरातले पण रेडी झाले. मग त्याच्यानंतर मग हे ह्यांचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालं आणि हे ट्रेनिंगला गेले. मग त्याच्यानंतर आम्ही लॉकडाऊन लागलं. मग हे ट्रेनिंगला गेले, 5 महिने झाले ट्रेनिंग होऊन. मग 6 महिन्यानंतर म्हणजे 6व्या महिन्यात ते शपथविधी असते, त्याच्यानंतर हे येणार होते सुट्टीवरती. मग त्याच्यानंतर लॉकडाऊन लागलं. मग शपथविधी पण आम्ही जाणार होतो शपथविधीसाठी तिकडे, पण मग कॅन्सल झालं लॉकडाऊनमुळे. मग आम्ही 9 महिने Long distance मध्ये होतो. इतकं टफ होतं ना तो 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 फेज इतका टफ होता ना. 9 महिने आम्ही भेटलो नव्हतो. मग त्याच्यानंतर काय नाही, आणि लॉकडाऊन पण. मग नंतर 9 महिन्यानंतर ते आले. मग आणि आमचे जास्त भांडणं या कारणावरून व्हायचे की हे सुट्टीवरती आले तर मग गावी जायचे आणि गावी जायचे तर मग फक्त आम्हाला फोनवरती जास्त बोलायला भेटायचं, कारण की ड्युटीला असायचे तेव्हा जास्त बोलायला नाही भेटायचं, ड्युटी वगैरे आणि त्यांची झोप नाही व्हायची म्हणून. आणि लांब असल्यामुळे मग असेच भांडणं व्हायचे असं तसं. मग नंतर मग सुट्टीवरती आल्यावरती हे गावाला जायचे आणि तिथेच राहायचे 10-10, 15-15 दिवस वगैरे. मग एकच महिन्याची सुट्टी असायची ना, मग मी त्यांना असं बोलायचे की इकडे या, पण त्यांचं असं होतं की त्यांच्या घरातले म्हणजे असं की घरातले पण ओरडायचे की काय सारखा तिकडेच जातोय तू, असं तसं नाही जायचं. आणि मग गेला तरी मग फक्त 2 दिवसासाठी. मग आले तर मग आम्हाला असं नीट बोलायला पण भेटायचं नाही नीट. म्हणजे म्हणजे फक्त असं होतं Relationship मध्ये आल्यापासून ना आम्हाला जास्त म्हणजे अगोदर तर असं झालं, नंतर Relationship मध्ये आलो, मग हे आर्मीमध्ये गेले, मग ट्रेनिंग, त्याच्यानंतर मग सुट्टीवरती आले, मग त्याच्यानंतर परत गावाला गेले. मग फक्त सुट्टीवरती आल्यावर फक्त माझ्याकडे 2 या 3 दिवस यायचे. मग तेच गावाला ह्यांना फोर्स करायचे की इथे ये पटकन. मग मित्र पण असे बोलायचे की ये. मग त्यांचं अशी सुट्टी निघून जायची. मग आम्हाला एकमेकांसाठी टाईमच भेटायचा नाही, कारण की आम्ही खूप म्हणजे हे सोलापूरला, मी मुंबईला, मग ह्याच्यातच 3-4 दिवस जायचे. जर यायचं जायचं बोललं तर 4-5 दिवस, म्हणून हे काय जास्त राहायचे नाही. आणि मग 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 त्याच्यामुळे आमचे खूप भांडणं व्हायचे.